आपण पाहत आहात KS news Marathi. माडग्याळ तालुका जत येथे तालुक्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या उपोषणास व्हसपेठ ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून पाठिंबा दिला. आज उपोषणास बसलेल्या उपोषणकर्त्यांना भेटून ग्रामपंचायत पाठिंब्याचे पत्र दिले. यावेळी सरपंच पूनम तुराई, ITI जतचे संचालक मनोहर हुवाळे, भगवान तुराई, सोसायटीचे चेअरमन बाबासो डोंबाळे, आदिलशाह पटेल, सुखदेव साळुंके, अंबाजी वगरे, काकासाहेब निळे, अशोक हुवाडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संपूर्ण गाव बंद ठेवून सर्व ग्रामस्थांनी माडग्याळ येथील अंबिका मंदिरापासून माडग्याळ तालुका झाला पाहिजे मागणीच्या घोषणा देत संपूर्ण माडग्याळ गावातून फेरी काढून उपोषणकर्त्यांची भेट घेऊन गावाचा आणि ग्रामपंचायत पत्र देऊन पाठिंबा व्यक्त केला. यावेळी बोलताना ITI जतचे संचालक मनोहर हुवाळे यांनी काय भूमिका मांडली ते आपण पाहूयात.
ना कल्पना आहे की गेल्या 6 दिवसापासून माडग्याळ गावामध्ये माडग्याळ स्वतंत्र तालुका व्हावा म्हणून माडग्याळ ग्रामस्थांनी चक्री उपोषणाचं आंदोलन उभं केलं आहे. या आंदोलनाच्या मागची भूमिका अशी आहे की माडग्याळ स्वतंत्र स्वतंत्र तालुका झाला तर ह्या 50-60 गावाचा नक्की विकास होऊ शकतो. भौगोलिकदृष्ट्या आपला हा जत तालुका खूप मोठ्या क्षेत्रफळाचा आहे, त्यामुळं शेवटच्या घटकापर्यंत प्रशासनाला आणि शासनाला पोचणं अशक्य असल्यानं या तालुक्याचं विभाजन व्हावं म्हणून माडग्याळ ग्रामस्थांनी जे उपोषण सुरू केलं आहे त्या उपोषणाला जर खरोखर यश आलं तर सर्वात जास्त फायदा हा व्हसपेठला होणार आहे. म्हणून आपलं कर्तव्य आहे, आपण ग्रामस्थ म्हणून आपण त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपण जात आहोत. सर्व ग्रामस्थांचा आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी इथून निघायचं आहे. अंबाबाई देवळाजवळ जाऊन तिथून आपण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जायचं आहे.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.